आता जरा हा प्रश्न समजून घ्या. कंबाईन दोन हजार एकोणीसला सीला आलेला आहे. तुटीच्या अर्थसंकल्पामुळे तुटीच्या अर्थसंकल्पामुळे अर्थव्यवस्थेत कोणता आर्थिक समस्या निर्माण होते? कोणती आर्थिक समस्या तुटीच्या अर्थसंकल्पामुळे निर्माण होते? पहिली एक गोष्ट समजून घ्या तुम्ही की तुटीचा अर्थसंकल्प मांडणे म्हणजे काय? आमदनी अठ्ठन्नी आणि खर्चा रुपया. याचा अर्थ काय? शंभर कोटीचं उत्पन्न आहे, तुम्ही एकशे वीस कोटी रुपये खर्च करत आहात. लक्षात घ्या, म्हणजे याचा अर्थ वीस कोटीची काय झालेली आहे? तूट झालेली आहे. आता हे वीस कोटीची तूट झाल्यामुळे काय होणार लक्षात घ्या की तुमचा खर्च जास्त झाला. सरकारचा खर्च जर जास्त झाला तर लोकांकडे पैसा वाढणार आहे. आता लोकांकडला पैसा जर वाढला, अल्टिमेटली काही ना काही मार्गातून तो लोकांकडे पैसा जाणारच आहे. तर लोकांकडला पैसा वाढला तर लोकांची काय वाढणार आहे? मागणी वाढणार आहे. आणि लोकांची मागणी वाढली तर याचा अर्थ पैसा वाढला म्हणजे लोकांचं उत्पन्न पण वाढलं, बरोबर आहे. उत्पन्न वाढलं म्हणजे संपत्ती पण वाढली, मागणी पण वाढली, आणि मागणी वाढली तर विद्यार्थी मित्रांनो किंमत पण वाढतात. अशा प्रकारचे परिणाम होत असतात तुटीच्या अर्थसंकल्पाचे. मग तोच प्रश्न विचारलाय, कोणत्या समस्या निर्माण होतील? बघा, उत्पन्नात घट होईल. उत्पन्नात घट होणार का? नाही. तुटीच्या अर्थसंकल्पामुळे उत्पन्नात घट होणार नाही, त्याच्यामुळे हे विधान चुकीचं आहे. बँकांना तोटा होईल? अरे नाही बाबा, पैसा वाढला लोकांकडला, बँकांना काय होणार? फायदा होणार. हे विधान सुद्धा चुकीचं आहे. किंमत पातळीत वाढ होणार. व्हेरी गुड विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा किमती मात्र वाढणार आहेत आणि जर किमती या ठिकाणी वाढल्या तर ही कोणत्याही देशासाठी सर्वात मोठी समस्या असते. लोकांकडला पैसा वाढला की त्यांची मागणी वाढते आणि मागणी वाढली की हंड्रेड पर्सेंट किमता वाढतात आणि हीच समस्या आहे.